आणि एक यानंतर मोठी बातमी आहे, मालेगाव बॉम्बस्फोट खटल्याचा निकाल लागलेला आहे. कालच या निकालाची पुष्टी करण्यात आली आणि त्यानंतर सर्व आरोपींची निर्दोष सुटका करण्यात आलेली आहे. एनआयए न्यायालयाच्या निकालामुळे हिंदुत्ववाद्यांना दिलासा मिळालेला आहे. एनआयए कोर्टाकडून सर्वच्या सर्व 7 आरोपींची निर्दोष सुटका करण्यात आली आहे. जवळपास 17 वर्षांनंतर आरोपाचा किटाळ मिटलेला आहे.
कि आपने 17 वर्ष पहले जो ब्लास्ट में लोग मारे गए उनके असली अपराधियों को ढूंढने की बजाय भगवा आतंकवाद के विमर्श को निश्चित करने के लिए, स्थापित करने के लिए इतने षड्यंत्र रचते रहे, तो आज आप जो है सबके सामने निरावरण हो गए हो. संसार देख रहा है कि आप क्या करते रहे हो.
दरम्यान मालेगाव बॉम्बस्फोट प्रकरणामध्ये निर्दोष मुक्तता मिळाल्यावरती आरोपींनी प्रतिक्रिया दिल्यात. आम्हाला न्याय मिळालाय असं कर्नल पुरोहित म्हणतात, तर आमची 17 वर्ष फुकट गेली असं सुधाकर चतुर्वेदी म्हणतात. मी निर्दोषच होतो तर अशी प्रतिक्रिया समीर कुलकर्णी यांनी दिली आहे.
जे घडलं त्याच्याबद्दल चर्चा करण्यामध्ये अर्थ नाही. जे पदरात पडलं यश त्याच्याबद्दल सर्वांनी समाधानी राहायला पाहिजे, त्याप्रमाणे मी देखील समाधानी आहे. ठीक आहे, कुणाच्याही विरुद्ध बोलण्यात कुठलं मला काही स्वतः स्वारस्य नाही. ठीक आहे, ज्या प्रकारे आतापर्यंत राष्ट्राने माझ्याकडून सेवा करून घेतली, कोर्टाच्या या निर्णयानंतर मला तशीच सेवा पुढे करता येते याच्यात मला जास्ती आनंद आहे आणि माझ्या मातृभूमीने मला त्याच्याकरता निवडलं, याच्यासारखं दुसरं सुख मला दुसरं काही नाही.
जजमेंट में दिया है कि ये जो केस बनाई गई, 4 एजेंसी ने इंक्वायरी किया, एक लोकल पुलिस, फिर थाना, फिर एटीएस, फिर एनआईए. ये एनआईए ने चार्जशीट दिया, उस चार्जशीट में एनआईए विरुद्ध एटीएस ऐसा मामला है, हम लोग कहीं है ही नहीं. ये तो पूरा पॉलिटिकल केस है, ये पूरी पूरी केस पॉलिटिकल है, पूरा फ्रेम किया गया था, तो लंबा समय लगा. ये न्याय नहीं है जब तक जो दोषी है इसके, जो इन्होंने केस को फ्रेम किया है, जब तक वो कटघरे में नहीं आएंगे तब तक न्याय नहीं माना जाएगा.
इस देश में फिर से कभी किसी की जान ही ना जाए किसी गुनाह के अंदर, ऐसी व्यवस्था होना चाहिए. अगर मालेगांव बम ब्लास्ट का अगर जांच ढंग से ये लोग करते थे तो 26/11 का भी दुर्भाग्यपूर्ण हमला मुंबई के अंदर होता नहीं था. लेकिन कुछ लोगों के लिए ऐसे हादसे दुकान होता है, राजनीतिक रोटियां सेकने का एक माध्यम बनता है. तो ये कतई इस देश में नहीं होना चाहिए. ये व्यवस्था हमारी है, हमारे टैक्स से ये व्यवस्था चलती है और हमारे ही साथ ये भारतीयों के साथ छल कपट करता है, तो इसका समर्थन किसी भी भारतीय नहीं करना चाहिए.